नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग अठ्ठ्याऐंशीमध्ये आपण पाहणार आहे. इकडे सुमित्रांनी बराच वेळ दरवाजा वाजवून प्रवीणची विनवणी करून त्याची त्याला शेवटी दरवाजा उघडायला भाग पाडला. प्रणू बाळा, एवढा त्रास नको रे करून घेऊस, त्या दुखी अंतकरणाने त्याला समजावत म्हणाल्या. आई, तिला काय वाटलं मी काहीच करू शकत नाही का? मी यातून मार्ग काढू शकणार नव्हतो का? ती मला न विचारता स्वतःच्याच मनाने निर्णय घेऊन मोकळी झाली. आई, मला असं एकट्याला सोडून जाताना माझी मनाची काय अवस्था होईल याचा जरा सुद्धा विचार नसेल आला का त्याच्या तिच्या मनात? तो भयंकर चिडून बोलत होता. प्रणू बाळा, तू तिच्यावर चिडू नकोस. तिची यात काही चूक नाही. तू मोहिते साहेबांना म्हणालास की मी पोलीस स्टेशनला येतो आणि वरतून निघून आलास. त्यानंतर तुझ्या बाबांनी अगातिक होऊन माधुरीपुढे हात जोडले. ते योगिताला बघवलं नाही. तेव्हा ती म्हणाली, माधुरी ही केस मागे घेणार असेल तर मी जाते हे घर सोडून. प्रणू, अरे यात तिची काही चूक नाही रे, सुमित्रा हळहळ व्यक्त करत म्हणाल्या. पण आई, मी तिकडे जाऊन यातून काहीतरी मार्ग काढला असता ना? त्यांनी काय मला लगेच लॉकअपमध्ये टाकलं असतं का? हिच्या एका चुकीच्या निर्णयामुळे माधुरी तिच्या कट कारस्थानात यशस्वी झाली ना? प्रवीण चिडून बोलत होता. बराच वेळ सुमित्रा त्याची समजूत घालत होत्या. योगिता घरात नाही हा विचार करूनच त्याचं मन भरून येत होतं. इकडे योगिताला तर त्याच्या आठवणीत मन भरून रडता पण येत नव्हतं. आईबाबांच्या समोर चेहऱ्यावर खोटं हसू घेऊन वावरावं लागत होतं. दिवसभर ती आल्यामुळे बाजूच्या मोहिते काकू, ध्रुवाची आई असं सतत कोणी ना कोणी घरी येत होतं. त्याच्यासमोर तिला हसून बोलणं जरा जड जात होतं. पण कोणाला काहीच कळू नये म्हणून ती मुखड्यावर खोटं हसू घेऊन सर्वांशी बोलत होती. इकडे प्रवीणने पण स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं. बरेचदा रोहितचा आणि बाबांचा फोन येऊन गेला, पण त्याने एकही कॉल घेतला नाही. दोघांनाही एकमेकांची एवढी सवय झाली होती की त्याच्या मनाला सतत तिचे भास होत होते. थोड्या वेळाने काय मनात आले तो ताडकन उठला आणि रूमच्या बाहेर पडला. त्याच्याच भानात तो भरभर जिन्यावरून खाली येत होता. सुमित्रा समोरच सोफ्यावर चिंतेत बसल्या होत्या. तो दिसल्याबरोबर त्या पटकन उठल्या. प्रवीण, कुठे निघालास? त्याला अडवत म्हणाल्या. आलो लगेच म्हणत तो तसाच पुढे निघाला. प्रणू, अरे तू सकाळपासून काहीच खाल्ले नाहीस, थोडं खाऊन मग जा ना, त्या पुढे होऊन त्याला अडवत म्हणाल्या. मला भूक नाही.
म्हणत तो पटकन तसाच पुढे निघून गेला. सुमित्रा हताश होऊन पाठमोऱ्या त्याच्याकडे पाहत होत्या. त्याचा त्रास पाहून त्यांचं काळीज तीळ तीळ तुटत होतं. आजपर्यंत त्याने कधीच कोणाला त्रास दिला नाही की कुणाचं मन दुखवलं नव्हतं. तरीही त्याच्या वाटेला हे असं दुःख का? त्या मनातून देवाला प्रश्न विचारत होत्या. वरती उभी राहून हा सर्व प्रकार पाहून माधुरी क्रूर हसत होती. तेवढ्यात सुमित्राचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिला तसं हसताना पाहून कधी नव्हे ते त्यांना कुठला राग आला. त्या जिन्यावरून भरभर वरती तिच्या समोर आल्या. ती मात्र अजूनही तिच्याच गर्वात हसत होती. एवढ्यात तिला काही कड्याच्या आत सणकण तिच्या कानावर पडली. ती सावरत ना सावरत तोवर पुन्हा दुसऱ्या गालावर जोराची पडली. सुमित्रा तिला सरसरट कानफडीत मारत होत्या. सुमित्राचा हा रणचंडिकेचा अवतार पाहून माधुरी हादरलीच. माझ्या मुलाला दुःख देऊन तू इथे हसतेस, तुला लाज वाटत नाही का? त्या तिचे केस पकडून ओढत खाली घेऊन आल्या. खरंच आज सुमित्राच्या अंगात रणचंडिकेचा संचार झाला होता. पोटच्या मुलाला त्रास झालेला पाहून आज त्या माऊलीने दुर्गेचा अवतार धारण केला होता. सध्या रखमा एकटीच घरात होती. सुमित्रेचा हा दुर्गाचा अवतार तिच्या डोळ्यासमोर विस्फरून पाहत होती. त्या तिला तसंच फरफटत दरवाजात घेऊन आल्या. आता मी तुला मारलं, जा ना. माझ्यावर केस कर जा. त्या तिला दरवाजातून बाहेर ढकलून देत म्हणाल्या. त्यांचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. जा माधुरी, तुला पोलीस कंप्लेंट करायची खूप हौस आहे ना? जा, माझ्यावर केस कर. जा. त्या तिच्यावर ओरडून म्हणाल्या. तेवढ्यात रखमा आणि जवळच पाण्याचा तांब्या घेऊन येत म्हणाली, बाईसाहेब अव शांत व्हा, हे पाणी घ्या. बाईसाहेब, मी त्या दिवशी हिचं बोलणं ऐकलं होतं. माधुरी योगिताताईला काहीतरी बोलली म्हणून मग त्या पण हिला काहीतरी बोलून पुढे गेल्या. तवा ही त्याच्या पाठीमागे बोलत होती ते मी ऐकलं होतं. ही म्हणाली की तुझे आता या घरात खूप कमी दिवस राहिलेत. काय? रखमा, अगं तू हे मला त्यावेळीच का नाही सांगितलंस? सुमित्रा म्हणाल्या. अव मी प्रवीणदादांना सांगायला गेले होते, पण त्यांनी माझं ऐकून न घेता मला दिवाळीसाठी पैसे दिलं.
त्यास्नी वाटलं मी पैशांसाठी आले. अन मग सांगायचं राहून गेलं. रखमा हळहळ व्यक्त करत म्हणाली. बरं आता तू यातलं काही प्रवीणला सांगू नकोस. नाहीतर पुन्हा आणखी रागाच्या भरात त्याच्या हातून काहीतरी विपरीत व्हायला नको. सुमित्रा म्हणाल्या. नाय सांगत बाईसाब. पण ह्या असल्या अवदशेने बरं आपल्या प्रवीणदादाचं लग्न नाय झालं तेच बरं झालं ना. त्या परमेश्वरानंच वाचवलं त्यास्नी. कुठं योगिताताई आणि कुठं ही. रखमा तिच्याकडे पाहून तोंड मुरगळत म्हणाली. त्या दोघी बोलत होत्या तेवढ्या वेळात माधुरीने प्रेमला फोन लावला आणि आत्ता घडलेला सर्व प्रकार त्याला तिने सांगितला. त्याने पलीकडून तिला काहीतरी सांगितलं तसं तिच्या चेहऱ्यावर पुन्हा गूढ हसू उमटलं. सुमित्रा संतापून तिला निघून जा म्हणून तिच्यावर ओरडत होत्या पण ती निर्घृष्ट अजूनही तिथेच उभी होती. इकडे आज योगिता ऑफिसला आली नसल्यामुळे ध्रुवा उदास चेहरा करून बसली होती. थोड्यावेळाने ती उठून खाली कॅन्टीनमध्ये कॉफी घ्यायला आली. ती एकटीच मोबाईलमध्ये काहीतरी पाहत बसली होती. तेवढ्यात रोहित पण नेमकाच खाली कॉफी घ्यायला आला. ध्रुवाला एकटीला बसलेलं पाहून तो तिच्या जवळ आला. काय गं ध्रुवा मॅडम, तुमच्या मैत्रिणीची सुट्टी अजून संपली दिसत नाही. रोहित तिच्या समोर खुर्चीवर बसत म्हणाला. आज ती येणार होती पण का आली नाही काय माहीत. ध्रुवा मोबाईल बाजूला ठेवत म्हणाली. आज प्रवीण पण आला नाही. सकाळपासून कॉल करतो पण माझा कॉल पण घेत नाही. रोहित म्हणाला. मग नक्की हे लव्हबर्ड कुठेतरी डेटवर गेले असणार. ध्रुवा स्माईल करत म्हणाली. ध्रुवा मॅडम, तुम्ही कधी कोणासोबत गेला होता का डेटवर? रोहित शेवटच्या शब्दावर जोर देत म्हणाला. मी कशाला कोणासोबत जाऊ डेटवर? ध्रुवा म्हणाली. म्हणजे? रोहित म्हणाला. म्हणजे नाही गेले. आणि तुम्ही असं मला ध्रुवा मॅडम वगैरे बोलत जाऊ नका. ध्रुवा डोळे फिरवत म्हणाली. मग काय म्हणायचे? रोहित तिच्याकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाला. नुसतं ध्रुवा बोलले तरी चालेल. ध्रुवा म्हणाली. बोलेन पण एका अटीवर. रोहित म्हणाला. आता साधं नावाने हाक मारायला कसली आली अट? बरं बोला. ध्रुवा वैतागून म्हणाली. तू पण जरा मला नावाने बोलणार असणार तर. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. क्षणात दुसरीकडे नजर वळवत म्हणाली. बघू. मग मी पण बघू. तो खांदे उडवत म्हणाला. तसे दोघेपण एकमेकांकडे पाहून हसले. तेवढ्यात रोहितचा मोबाईल वाजला. त्यानं पाहिलं तर श्रीधररावांचा कॉल होता. ध्रुवा सरांचा कॉल येतोय, बाय म्हणत त्याने मोबाईल कानाला लावला आणि बोलत बोलत वरती निघून आला. रोहितशी बोलून श्रीधरराव पटकन खाली येऊन गाडी काढून घराच्या दिशेने निघाले.
सुमित्रा अगं तू कशाला तिच्या नादाला लागलीस? मी कशीबशी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही दोघं नेहमी एवढं समजूतदारपणे वागता आणि आत्ताच काय झालं? श्रीधरराव हताश होऊन बोलत होते. अहो पण तुम्हाला हे सर्व कोणी सांगितलं? सुमित्रा चकित होऊन म्हणाली. अगं तिने ते सर्व फोटो व्हिडिओ मला पाठवले आणि म्हणाली, मला जर इथून पुढे त्रास दिला तर ते सर्व व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड करेन म्हणून तिने मला धमकी दिली. श्रीधरराव म्हणाले. काय? सुमित्रा जड अंतःकरणाने म्हणाल्या. तिने खरंच असं काय केलंय तर नाव गमवायला एवढी वर्षं गेली, ते क्षणात धुळीत मिळेल. मी आत्ता तिला कसंबसं समजवलं असं काही करू नकोस म्हणून. तू मात्र यातलं काही प्रवीणला सांगू नकोस. पाहिलं ना तो अलीकडे किती चिडचिड करतोय. तेवढ्यात माधुरी पुन्हा दरवाजात उभी राहिली. सासूबाई आता तरी मला आत घेणार का? तर मग माझं औक्षण करून आत घ्या. ती दरवाजात उभी राहून निर्लज्जपणे म्हणाली. तशी सुमित्रा उठून आपल्या खोलीत निघून गेल्या. त्या तिला धडा शिकवायला गेल्या पण पुन्हा एकदा तिने वाईट खेळी खेळून त्यांचाच डाव त्यांच्यावर उलटवला होता. इकडे ध्रुवा वरती येऊन नुकतीच कामाला लागली होती की तिला प्रवीण एंट्रन्समधून आत येताना दिसला. त्याचा तो अवतार पाहून ती शॉक झाली. केस विस्कटलेले, डोळे लालबुंद झालेले आणि त्यात ती त्याची धारदार नजर पाहणाऱ्याच्या काळजाचा थरकाप उडवणारी. त्याचा हा असा अवतार पाहून ती घाबरली. तो झपाझपा पाऊल टाकत आपल्या कॅबिनमध्ये गेला. ध्रुवा मात्र त्याचा अवतार पाहून अजूनही तो गेला त्याच दिशेला पाहत त्याने हा असा अवतार करून घेतला याचा विचार करत होती. आज खरं तर त्याला ऑफिसमध्ये यायचं मन नव्हतं पण नवीन प्रोजेक्टवर काम सुरू होतं आणि त्यात त्याला संध्याकाळी एका मीटिंगसाठी बाहेर पण जायचं होतं. त्यामुळे मनातले दुःख बाजूला सारून तो ऑफिसला आला. इकडे योगिता थोडावेळ आई बाबांसोबत बोलून खोलीत आली. दरवाजा बंद करून घेऊन तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. उशीत तोंड खुपसून ती हुंदके देत रडत होती. तिला मोठमोठ्यानं रडावंसं वाटत होतं पण बिचारी ते पण करू शकत नव्हती. तोंड बंद करून बुक्क्याचा मार खायला कशाला म्हणतात त्या म्हणीचा अर्थ आता तिला उमगत होता. बराच वेळाने तिने स्वतःला सावरून प्रवीणचा नंबरवर कॉल लावला. बराच वेळ वाजून वाजून फोन बंद झाला. बरेचदा तिने त्याचा नंबर ट्राय केला पण तो मात्र तिचा कॉल घेत नव्हता. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.